अंगाला
साऱ्या अंगाला किडे पडायची घडी आली.
किडे पडायचे.
मग तुमचे घरच्यांनी तुम्हाला काही मदत नाही केली, दवाखान्यात नाही नेली?
काही नाही मदत बघायला नाही आले तो, एवढे भाकर घेऊन नाही आले.
दोन्ही पायाने तुम्ही अपंग आहे.
कोणी नाही पाहिलं.
नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात N B Y T V news, एक पाऊल प्रसिद्धीकडे. आज आलोय आपण एका मंदिरामध्ये, ज्याचं नाव आहे मन मंदिर, जे एक सेवा प्रकल्प आहे, जिथे बेघर मनोयात्र्यांचे हक्काचे घरटे आपण ज्याला म्हणू शकतो. आणि अशाच या घरटं चालवणाऱ्या देवमाणसाची आज आपण मुलाखत घेणार आहोत. मुलाखत घेण्यापूर्वी आपण त्यांचे हे घरटे कसे आहे, समाजकार्य कसे चालते, या सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपण सध्या त्यांचं जे घरटं आहे, जे मनमंदिर आहे, ते मंदिर नेमकं आहे कसं हे पाहूयात. पवार सर, सध्या किती पेशंट आहेत आपल्या मनमंदिरमध्ये?
दहा महिला आहे मनोरुग्ण.
दहा महिला आहेत सर्व.
महिला.
अं, यापूर्वी जास्त होत्या की ही आकडा सध्याचा सर्वात जास्त आहे?
नाही, यापूर्वी जास्त होते महिला.
तरी साधारणतः किती महिला होत्या?
सोळा होते.
सोळा महिला. सर सर्व महिला होत्या का काही पुरुषांचा समावेश होता याच्यामध्ये पहिले?
एक मुलगा होता, मतिमंद होता.
मतिमंद मुलगा होता. मग तो आता कुठे?
ते चिखलीला ट्रान्सफर केला. महिलामध्ये पुरुष ठेवता येत नाही ना.
बरोबर आहे. अं, तर त्याची तब्येत वगैरे विचारपूस तुम्ही अजूनही करता का तिकडल्या अं, प्रकल्पामध्ये तुम्ही त्याला स्वाधीन करून दिलं?
तिकडच्या प्रकल्पामध्ये आम्ही स्वाधीन केलेले आहे.
आणि आता ज्या महिला आहेत त्या सर्व बेवारस मतिमंद आहेत की काही चांगल्याही आहेत?
मतिमंद आहे, बेवारस आहेत, काही मनोरुग्ण आहे.
आता ह्या ज्या दिसत आहेत तिथं बसलेल्या, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. अं, यांचं नाव, तुमचं नाव सांगता येईल?
सलमा सलमा.
सलमा. हे कुठून आणि कशा आल्यात आपल्या प्रकल्पावर?
ओम शांती विद्यालयाच्या समोर ते बसलेले होते.
हं.
त्यांना मी विचारपूस केली, बाबा कुठून आल्या, काय आल्या? ते म्हणे साताऱ्याकडचे म्हणे, माझं पाकिट मारलेलं आहे म्हणे, तर मी इथं बसले म्हणे, मला सोडाय मला जायचं म्हणे गावाकडं.
हं. मग तुम्ही त्यांना गावाकडे पाठवण्याचा प्रयत्न केला का?
नाही, आता शोध घेतला मी त्यांच्या गावाकडचा, आता त्यांना ट्रान्सफर करणार आहे.
ते गाव वगैरे सांगतात?
हो, गाव सांगतो, साताऱ्याकडे.
कुठ?
सातारा.
सातारा गाव आहे. आणि तुम्ही कशा आला तिथं?
गाडीनं आले.
गाडीनं आला.
हं.
त्यांना जास्त बोलता येत नाही, ते थोडं थोडं करून ॲड्रेस सांगण्याचा प्रयत्न करतायत. तर त्यांना आपण पाठवण्याची व्यवस्था करत आहोत समजा.
हो.
या आजी, याच्यामध्ये वृद्ध महिला जास्त आहेत,
या सोन मनोरुग्ण आहे.
मनोरुग्ण आहेत काय?
हम्म.
अं, बोलतात का त्या?
बोलतात.
आजी, काय नाव आहे आपलं, कुठले आहेत तुम्ही?
हला
हा,
काय
नाही त्यांचं नाही समजत आहे, तुम्ही सांगू शकता?
ते सोनक पिंपळगावमध्ये सापडलेले. सोनक पिंपळगावमध्ये मंदिरामध्ये बसलेले होते. तर बर्डे सरांनी मला फोन केला की आजी अशा अशा अवस्थेमध्ये आहेत, तुम्ही येऊ शकता का? मग आम्ही दोघं, माझी मिसेस आणि मी, यांना आणायला गेलो तिथं. त्यांना मन मंदिरमध्ये दाखल केलं.
यापूर्वी ते कशा अवस्थेत होते, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आणले त्यावेळेस?
त्यांची कटिंग वगैरे वाढलेली होती, कपडे खराब होते त्यांचे अवस्था.
आता जेवण वगैरे व्यवस्थित करतात ते?
हो, जेवण वगैरे चांगले करतात.
मतिमंद आहे तर मग याची ट्रीटमेंट आपण कशी करतो, कुठं करतो?
सरकारी दवाखाना जालनामध्ये, सिव्हिल.
जालनामध्ये. अं, कधी महिन्याला नेता त्यांना?
महिन्याला नेतो आम्ही चेक करायला त्यांना.
समोर पाहूया आपण, अजून एक पेशंट आहे. ह्या ज्या पेशंट आहेत यांचं काय नाव आहे आणि कशा अवस्थेत ह्या तुम्हाला मिळाल्या?
मनोरुग्ण असल्यामुळे तिला नाव पण सांगता येत नाही ना, लीला नाव सांगते फक्त, तिचं पूर्ण नाव सांगत नाही ती. वडीगोद्री औरंगाबाद हायवेला असे रस्त्याने जाताना मधोमध असे चालल्या होत्या. तर आम्ही एक पेशंट घेऊन येत होतो पैठणहून. एक पेशंट घेऊन येत असताना आम्ही बघितलं, बघितल्यानंतर गाडी थांबवली. गाडी थांबवल्यानंतर ती असे आम्हाला बघितल्यानंतर घाबरली ती. त्यांना वाटलं काहीतरी मारतेत का आम्हाला घेऊन जातात कुठंतरी. ती घाबरल्यामुळं ती आमच्या माझ्या मिसेसच्या मागं दगडं घेऊन लागली होती. दगडं घेऊन लागल्यानंतर आम्ही तिच्या मागं आम्ही समोर तिच्या मागं जात असताना ती रस्त्याच्या कडेला दहा वीस लोकं बसलेले होते. दहा वीस लोकं बसलेले असताना मग तिचे त्या माणसाची एका गच्चीच धरली तिने एकदम. गच्ची धरल्यानंतर ते घाबरले. ते म्हणजे का कोण आहेत बाबा, कोण आहेत? आम्ही म्हणलं मनोरुग्णाची सेवा करतो आम्ही, मन मंदिर आमच्या आम्हाला मदत करू लागाय गाडीमध्ये टाकायला. तर ते ते घाबरल्यामुळे त्यांनी कोणीच नाही आले आमच्याबरोबर. आम्ही मग बळजबरीने तिला गाडीमध्ये बसवलं. गाडीमध्ये बसवल्यानंतर मग पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनहून मग तिची सर्व रीतसीर त्यांचे सही शिक्के घेतले. नंतर आम्ही सिव्हिलला नेलं, सिव्हिल जालना सिव्हिलला नेलं. मग तिचे चेकअप केलं पूर्ण. चेकअप केल्यानंतर मग मनमंदिरमध्ये दाखल केलं.
पोलीस स्टेशनला याची कल्पना दिली.
हो, पोलीस स्टेशनला दाखल.
ते मनोरुग्ण नाही आहेत पण वृद्ध आहेत. अं, ते आजारी होत्या, अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांना आणलं होतं.
हो,
तर आजी तुम्ही कुठं होतात आणि कशा आला तिथं?
मी तिथं होते भाऊ, मुष्टी दवाखान्यासमोर होती. सरकारी दवाखाना आहे ना, हा उमा उमापूरचा,
म्युन्सिपाल्टीचा उमापूरचा. अच्छा.
तिथं होती महिना दोन महिने तीन महिने होती तिथं.
तिथं काय म्हणजे तुम्हाला परिवार नाही
कोई परिवार कसला आला.
आहे का परिवार तुम्हाला? आजी भावनिक झालेले आहेत. तर सर त्यांना परिवार आहे का?
मुलगी आहे त्यांना, मुलगी लक्ष देत नाही त्यांना.
हं.
त्यांना टोटल अंगाला पूर्ण टोटल खरूज होती. खरूज असल्यामुळे त्यांचा वास ते सुटला होता, त्यांना चिरा पडल्या होत्या, अशा भेगा पडल्या होत्या पायाला, त्याच्यामुळं त्यांनी वाईट टाकल्यासारखं टाकलं होतं.
किडे पडायची घडी आली होती दादा मला.
पूर्ण टोटल अंगाला
साऱ्या अंगाला किडे पडायची घडी आली.
किडे पडायचे.
मग तुमचे घरच्यांनी तुम्हाला काही मदत नाही केली, दवाखान्यात नाही नेली?
काही नाही मदत, बघायला नाही आले तो, एवढचे भाकर घेऊन नाही आले.
दोन्ही पायाने तुम्ही अपंग आहे.
कोणी नाही पाहिलं.
तर मग सर, अशा अवस्थेत की किडे त्यांना पडत होते असं ते स्वतः सांगतात, अशा अवस्थेत तुम्हाला कशी माहिती मिळाली आणि तुम्ही कसं आणलं त्यांना?
समाजसेवक सुभाष काळे सर त्यांनी आम्हाला माहिती दिली, बाबा पवार साहेब तुम्ही इथे एक महिला आहे आजी आणि तिला पूर्ण टोटल अंगाला खरूज आहे, अपंग आहे, तिचा हात मोडलेला आहे सर्व, तर तुम्ही येऊ शकता का? मग आम्ही माझी मिसेस आणि मी तिला बघायला गेलो. बघायला गेल्यानंतर अवस्था पाहिली तर सर्व वास सुटला होता तिचा, कपडे त्याचे कपडे असे चिटकत होते तिच्या अंगाला खरुजानी, दुःख झाले ते पूर्ण अंगाला, सर्व टोटल दुःख होते. तर मग आम्ही बघितलं, मग त्यांना म्हणलं काहीच काळजी करू नका तुम्ही, काहीच काळजी करू नका, मी लेक म्हणून तुम्हाला सांभाळणार आहे, तर उद्या तुम्हाला घ्यायला येतो मी. मग आम्ही दोघं नवरा बायको घ्यायला गेलो त्यांना आणि इथं मनमंदिरमध्ये दाखल केलं. मग नंतर मग शि याला डोईफोडे त्वचा रोग तज्ञाकडे नेलं. त्वचा रोग तज्ञाकडे नेल्यानंतर ते म्हणे काहीच काळजी करू नका, हे नव्वद टक्के शंभर टक्के बरे होणार आहे. तर आता एक महिन्यात ते नव्वद टक्के बरे झाल्यात त्यांना. काही
देव बापा त्यांचा चांगला करी.
आजी, आता कसं वाटतं तुम्हाला? आता काही त्रास आहे का?
हं, आता त्रास नाही आहे, बरं वाटतं.
आता इथंच राहणार का?
हा, इथंच राहणार, इथंच मरणार मी आता.
आणि आता काही त्रास आहे का?
काही त्रास नाही आहे.
आता ते जे आलं तर तुम्हाला आजार तो बरा झाला थोडाफार?
अंग अंग खाजतो.
आता नव्वद टक्के बरं झालंय, अजून ते त्याची ट्रीटमेंट चालू आहे.
हा, खाजतो जर. हा, जजमेंट चालू आहे, खाजत होते.
म्हणजे तुमचे
एका बाजूला भेंड झालेलं आहे एवढा मोठा.
बरं
हं, ती जरा तकलीफ देत.
चालेल. तर अशा प्रकारे स्वतःच्या मुलीने देखील ज्यांची काळजी घेतली नाही त्यांचे लेक म्हणून पवार सर तिथे समोर आलेले. तर हे आहे मन मंदिर, एक पत्राचं शेड. सध्या त्रेचाळीस चौवेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे, मे महिना सुरू आहे आणि अशा कडकडत्या उन्हामध्ये मनाभावातून सेवा करणारे पवार सर, त्यांची जर परिस्थिती असती तर ते मी तर म्हणतो त्यांनी कदाचित त्यांच्यासाठी महल बनवला असता, परंतु त्यांच्या परीने त्यांनी जे बनवलं आहे ते त्यांच्यासाठी सध्या तरी महलच आहे. आणि हे मनमंदिर, या मनमंदिरमध्ये सर्व या महिला काही बेवारस आहेत, काहींना वारस आहेत परंतु ते सांभाळत नाहीत, असेही काही लोक आहेत. त्याच्यामध्ये सध्या दहा पेशंट इथं अवेलेबल आहेत आणि त्यांची राहायची व्यवस्था सरांनी कशी केली ती आपण पाहूया. तर पाहूयात आपण मनमंदिरमध्ये नेमकी या मनोयात्रेंची कशी व्यवस्था आहे सध्या तरी. सर, हे किती बेड आहेत सध्या सगळे?
बेड पाचच आहे.
बाहेर एक आहेत, पाच आहेत, बाहेर पाच आहेत.
हम्म.
तर सध्या म्हणजे इथं यांची राहण्याची झोपण्याची व्यवस्था आहे.
हो.
आणि यांचं जेवणाचं कसं असतं?
जेवणाचं सकाळी नाश्ता असतो साडेआठला, बाराला परत जेवण, परत सहा वाजता संध्याकाळी जेवण, दोन टाईम चहा.
दोन वेळा चहा, असं एकंदरीत जेवणाचा मेनू आहे. तर सम आणि आपण पाहू शकता की मन मंदिरचं बॅनर कव्हर करा. अजून नेमकं काय काय सुविधांची गरज तुम्हाला वाटते इथं?
इथं उन्हाळ्यात आता चारी बाजूनी पत्र आहेत ना, वरतून खालून सर्व पत्र असल्यामुळे इथं जास्त गरम होतं. गरम असल्यामुळं इथं कूलरची व्यवस्था पाहिजे.
कूलरची व्यवस्था, म्हणजे अशा छोट्या मोठ्या आता जो सगळं चाललंय आपलं, हे सध्या खर्च कसा भागवताय तुम्ही?
हो, समाजाच्या माध्यमातून.
म्हणजे समाज देतात ते, म्हणजे तुम्ही स्वतः मागतात की लोक स्वतः आणून देतात?
काही मा काही आणून देतात बी आणि काही माधुगिरी मागायला जातो आम्ही कधी कमी पडल्यानंतर माधुगिरी मागतो गावागाव.
अच्छा, तर कसा प्रतिसाद मिळतो त्याला, मिळतात का धान्य?
धान्य वगैरे धान्य वगैरे भे भेटतं, पण काही देतात काही नाही देत.
बरोबर आहे. अं, हे पेशंट जे असं मी ऐकलं होतं की काही काही पेशंटनं तुम्हाला देखील मारहाण केली, तुमच्या मिसेसला देखील मारहाण केली.
हो, मारतात मारतात ना काही. जास्त क्रिटिकल असल्यानंतर ते मार हा हान करतात. ते दोन चार महिन्यांनी जरा चांगले स्थिर होतात, त्यावेळेस स्थिर राहतात.
व्यवस्थित राहतात नंतर.
हो,
आता याच्यातलं एखादं कोणी आहे का जे जास्त त्रास देतोय वगैरे असं?
आहे ना थोडीफार कावेरी आहे आता. कावेरी थोडी बडबड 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 जास्त करते, थोडी मनोराम.
तर आपण कावेरीला बोलण्याचा प्रयत्न करूया. आणि चंदा म्हणून आहे ते, अंजना. अंजना कुठून आली, कशी आली तू इथं?
मी इथून आलेली.
कुठून?
हातोना.
हातून कशी आली?
हा, चांगले आलेले, बोललेले. हा, हॅलो.
हा बोल बोल.
हा, बरं आहे आमचं, आमचं तुमचं बरं आहे.
आता परिवार आहे का तुला?
हाय हाय, परिवार आहे.
कुठे असतो?
इथं बोलते मी त्याच्यात.
बरं बरं. तर त्या एक मनोरुग्ण आहेत आणि त्यांना जास्त कळत नाही, मतिमंद आहेत त्या, परंतु तरी पण बोलण्याचा प्रयत्न केला. या तुमचं नाव काय आहे?
कायरा डोईफोडे.
हां,
डोईफोडे. ते एक म्हणणं काय, वावे मस्के बोलणारे गाणं ते काय म्हणते, मला मला हे येत नाही गाणं ते, मग जाऊन दे. मग तुम्हाला नटर काय म्हणाले.
गाणं म्हणायचं आहे मला. एक कावेरा मस्के डोईफोडे.
बस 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 बस. तर आपण पाहू शकता त्यांची अवस्था, म्हणजे तरी आजही त्या नव्वद टक्के जवळपास बऱ्या झालेल्या आहेत, तरी देखील त्यांचा परिवाराबद्दल काय सांगता, त्यांच्याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला? त्या कुठं होत्या, कशा होत्या?
गुंडेवाडीमध्ये होती ती. ती दुसरे तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केल्यामुळं तिला कोंबड्याच्या खुरड्यामध्ये ठेवत होते. जेवण नव्हते ते टायमाच टायमाला, आंघोळ नाही, पुढचं पोट तिचं पोट पूर्ण सरडं होतं. सरड्यामुळं तिला चालता बोलता येत नव्हतं. आम्ही बघितलं जाऊन तिथं, अक्षरशः तिला कोंबड्याच्या खुरड्यात ठेवल्यामुळं तिची अवस्था फ खूप खराब झाली होती. त्याच्यामुळं आम्ही जाऊन बघितलं. आम्ही दोघं मिसेस आणि माझी मिसेस सारिका पवार आणि मी गेलो आणि तिथं बघितलं. मग इथं मनमंदिरमध्ये दाखल केलं.
पण मग तुम्हाला कशी माहिती मिळाली त्यांच्याबद्दल?
तिच्या नवऱ्यानेच सांगितलं आम्हाला, म- तुमच्या आश्रममध्ये वा आम्ही टाकावं का म्हणून, कारण दुसरं लग्न केल्यामुळं हिच्याकडं लक्ष देत नव्हतं ते.
बरोबर. म्हणजे त्यांचे पती आहेत पण त्यांना सांभाळत नव्हते.
हो, सांभाळत नव्हते ते.
म्हणजे
दुसरं लग्न केल्यामुळं हिच्यावर लय अत्याचार करीत होते.
अच्छा. आणि त्यापासून ते मनोरुग्ण झाले.
हो, मनोरम.
आणि आता त्यांची आल्यापासून आता परिस्थिती कशी वाटते तुम्हाला?
आता नव्वद टक्के बरी आहे.
नव्वद टक्के बरे असतानाही म्हणजे तुम्ही आता त्यांचं मनोगत घेण्याचा प्रयत्न केला, बोलता तर येत नाही व्यवस्थित, परंतु जे जास्त बडबड करताय ते सध्या.
हो.
तर अशा प्रकारे हे सर्व हे तर समजा महाराष्ट्रामधले झाल्याच झाल्या, बाहेर राज्यातून देखील इथे काही म्हणजे पवार सरांनी जे मनोरुग्ण आणलेले त्यात बा बाहेरच्या राज्यातील लोकांचाही समावेश आहे. तर आम्हा कहाँ से हो आप?
हं?
कहाँ से हो? बंग ते त्यांना नाही बोलता येत, कुठून आलेले ते?
बांगलादेश.
आणि तुम्हाला कसं कळलं आणि कुठे मिळालं?
पवळाच्या वाडीहून मित्रांनी आणून सोडलं त्यांना इथं.
काय म्हणजे कुठं होत्या त्या, भटकंती करत होत्या, कशा कशा?
भटकंती करत होत्या त्या. जवानपणात त्यांना पळून आणल्या गेले इथं ह्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पळून आणल्या गेल्या म्हणून ते आता वय झालं त्यांचं, काम करून घेतलं त्यांच्याकडून, नंतर सोडून दिलं त्यांना, ते वेड्या झाल्या त्या.
अच्छा, म्हणजे त्यांच्या तरुणपणात त्यांना पळून आणलं गेलं तिकडून आणि इकडे त्यांना सोडून देण्यात गेलं ज्यावेळेस त्यांचं वय झालं. आता तर मग ह्याही स्टोरी तुम्हाला त्यांनी सांगितली?
हो, त्यांनी सांगितलं स्वतः.
आता त्यांची म्हणजे त्यांना काही मनावर काही परिणाम झालेला आहे का?
परिणाम जबरदस्त परिणाम झालेला आहे त्यांना.
बोलतात का ते?
बोलता पण त्यांच्या भाषा समजत नाही. हिंदीमध्ये काही बोलते पण त्यांच्या वेगळी भाषा थोडी.
तुम्हाला कशी कळली?
ते आम्ही स्नेहालयाला नगरच्या त्यांना विचारलं होतं.
रमाकांत दोंडी म्हणून, मग त्यांच्या भाषेमध्ये ते बोलले होते.
अच्छा, म्हणजे बंगाल भाषामध्ये तुम्ही व्यक्ती अवेलेबल केला, त्याच्यानंतर कळलं की ते बंगालमधून आहेत आणि त्यांच्यासोबत काय घडलेलं आहे.
हां,
तर त्यांना तुम्ही त्यांच्या भाषेत विचारलं नाही तुम्हाला घरी जाण्याची काही, घर तिकडं परिवाराची काही अपेक्षा, काही जाण्याची इच्छा?
जायची आहे, पण त्यांनी ॲपशेक केलं पाहिजे ना तिकडं समोर. आता जवानपणामध्ये आलेले आहेत ते पळून.
बरोबर, ते पण आहे. तर असंच आणि अजूनही पेशंट आहे तिथं, अं, यांचं नाव तर अशाच प्रकारे ह्या एक पेशंट आहेत. तुमचं नाव काय आहे?
कल्पना सोनवणे.
अं, कुठले आहेत तुम्ही?
औरंगाबादचे आम्ही.
औरंगाबादचे.
हां.
आणि परिवार आहे का तुम्हाला?
आई आहे, भाऊ आहे, भाऊजाई आहे.
ते सांभाळत नाहीत तुम्हाला?
ते नाही समजत मला.
म्हणजे कधीपासून नाही सांभाळत?
खूप दिवसापासून नाही समजत मला.
मग तुम्ही इकडं मन मंदिरमध्ये कशा आला?
मला आणलं गेलं.
कोणी आलं होतं तुम्हाला न्यायला?
मला पहिले माझा जावई आला होता न्यायला.
जावाई. जावाई सांभाळत होता का तुम्हाला?
जावई समजत होता, पण लेक म्हणत होती तू कशा राहते इथं, चालले जाय.
लेक राहू देत नव्हती. जावाई सांभाळत होता पण लेक राहू देत नव्हती.
हां, ती म्हणे आता क दोघं नवरा बायको आहे ना, म्हणून तर आपण मधी क मधी कशा राहते म्हणे, चालले आले मग मी.
हं. मग तुम्ही गेल्यानंतर कुठं चालले आले?
तर मी औरंगाबादला जायचं होतं मला, पण हे लोक तिथं आले पैठणला, मग यांच्या संग मी इकडं आले.
पवारसाहेब, अं, पैठणला तुम्हाला हे कशा मिळाल्या?
त्यांच्या मुलीच्या तिथं राहत होते ते. परिस्थिती बिकट आहे त्यांची. परिस्थिती बिकट असल्यामुळं आम्ही त्यांना घेऊन आलो. पाहिलं अक्षरशः परिस्थिती कसं काय ते, त्या दुरड्या त्या बनितात ते.
अच्छा, म्हणजे त्यांच्यावर काही मतिमंदाचा वगैरे परिणाम नाही आहे, परंतु परिस्थितीमुळं
परिस्थिती बी मतिमंद बी आहेत थोड्या.
थोड्या प्रमाणात. तर यांची ट्रीटमेंट चालू आहे का?
ट्रीटमेंट चालू आहे ना.
या आणल्या त्यावेळेस अं, त्यांची अवस्था काय होती?
थोडी खराब होती ती.
खराब म्हणजे काय नेमकं, आजारी होता कशा?
हा, म्हणजे ते सारख्या अशा पाहायच्या तास सारख्या थोड्या बघतच राहायच्या. आता थोड्या बऱ्या आहेत.
आता बरं आहे. ह्या आजी कुठल्या आहेत? कहाँ से हो आप? मराठी कळते त्यांना?
पोतंगाल से.
कहाँ से?
पोतंगाल से.
पोतंगाल. परिवार है आपको?
हाँ.
फिर इधर कैसे आए?
पैदल पैदल आए.
पैदल आए, चलते चलते. क्यों, घर पे घर वालों ने अ, खोजा नहीं आपको?
झगड़ा करी, झगड़ा करी.
झगड़ा करके आए. तो अ, कहाँ पे मिले सर आपको?
कौन सा गांव का है?
शहापूरमध्ये.
शहापूरमध्ये मिळालं तुम्हाला. शहापूरमध्ये ह्या मिळालं. कशा होतं, म्हणजे काय परिस्थिती होती त्यांची?
त्यांची भयान परिस्थिती होती. असे गटारातलं पाणी घेऊन अशा बसल्या होत्या त्या बॉटलमध्ये पित होत्या त्या पाणी. आणि मग नंतर सोमनाथ रत्न पारखे त्यांनी मला माहिती दिली, फोन केला, तिथे गेलो. तिथे गेलो तर ते काठी घेऊन मागे लागल्या होत्या. दोन चार जणाला घेतलं आणि मग त्यांना इथं मन मंदिरमध्ये दाखल केलं.
म्हणजे अक्षरशः गटारातलं पाणी पिऊन ते त्यांचं जीवन जगायच्या, रस्त्यानं जे काय पडलेलं असेल ते खायच्या. मग तुम्ही त्यांना कसं, मग पुढं काय केलं तुम्ही त्यांना?
त्यांना जालना सिव्हिलला नेलं, त्यांची ट्रीटमेंट मानसोपचार तज्ज्ञाकडे नेलं, त्यांची ट्रीटमेंट केली. आता स्थिर आहेत ते.
आता स्थिर आहे, बोलतात ते. सुरुवातीला बोलत होते का अशा?
नाही नाही नाही, बडबड बडबड करत होते, जास्त बडबड बडबड करत होते.
अच्छा. म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही त्यांना आणायला गेले त्यावेळेस तुम्हालाच ते मारायला धावल्या होत्या, तरीही तुम्ही त्यांना आणलं, आंघोळ घातली, फ्रेश केलं आणि नंतर सिव्हिलला नेलं. तर तुम्ही पाहिलं की म्हणजे सुरुवातीला हे जे मनोरुग्ण किंवा बेवारस लोक असतात हे सुरुवातीला त्यांनाच मारायला धावतात. कित्येक वेळा पवार सर त्यांच्या मिसेसनं सारिकाताईनं यांचा मार देखील खाल्लेला आहे. परंतु आज त्यांची ट्रीटमेंट त्यांना व्यवस्थित वेळेवर दिल्यानंतर आज बरेचसे ते एक कुटुंबाप्रमाणे राहतात. मी तर त्यांना संध्याकाळी डान्स करतानाही पाहिलं होतं. म्हणजे आनंदी आहेत ते सध्या तरी, त्यांच्या जीवनामध्ये आनंद आहे. आणि जी सेवा पवार सर त्यांची करतात, यांची सुरुवातीला मी देखील पाहिलेले, यांचे काही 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 रुग्णांचे इतके हाल होते की त्यांना मनोरुग्ण असल्यामुळं त्यांना जेवायचं भान नसायचं आणि त्यांची मग पचनक्रिया बिघडल्यामुळे त्यांना शी सू हे देखील पवार सरनं स्वतः केलेली केलेली का सर तुम्ही?
हो, त्यांना काही समजत नाही. कुठे लघवी संडास संध्याकाळी करत असतात ते.
तर ह्या सगळ्या गोष्टी पवार सरांच्या मिसेस सो सारिकाताई आणि पवार सर ह्या सर्व गोष्टींची काळजी घेतात. त्यांच्या आंघोळीपासून तर झोपेपर्यंत छोट्या मुलासारखं यांना सांभाळावं लागतं आणि ते सर्व पवार सर आणि त्यांचे मिसेस हे काम करतात.
एक भाभी एक भैया.
एक भैया भाभी.
अच्छा नहीं.
अच्छा नहीं.
भाभी भैया अच्छा नहीं.
हाँ हाँ.
बड़ा भैया नहीं, छोटा भैया.
छोटा भैया है.
छोटा भैया, छोटा भाभी.
हाँ हाँ हाँ.
अच्छा भाभी भैया अच्छा नहीं.
अच्छा नहीं.
बड़ा भैया नहीं.
हाँ हाँ.
भैया बड़ा भैया नहीं.
गांव को जाने का है क्या?
बड़ा भाभी नहीं.
तुम्हारे गांव को जाने का है?
भाभी भैया अच्छा नहीं.
नहीं.
अच्छा नहीं भैया, बड़ा भैया नहीं, बड़ा भाभी नहीं.
आपण पाहिलं की हे मनमंदिर आहे आणि इथे कशा प्रकारे सेवा सुरू आहे. परंतु इथपर्यंत पोहोचायला देखील पवार सर आणि त्यांच्या पत्नी सारिकाताई यांना खूप संघर्ष करावा लागला. त्यांची संघर्षमय कहाणी आपण मुलाखतीत घेणार आहोत. त्यांची मुलाखत आपण उद्या आपल्या N B Y T V न्यूजच्या स्टुडिओमध्ये घेणार आहोत. तर उद्या या संघर्षमय देवमाणसांची मुलाखत पाहायला विसरू नका.